नमस्कार S T C family. मीत आणि मायाची लव्ह स्टोरी आवडत आहे ना? मग चला व्हिडिओला पटापट लाईक करून घ्या. झालं? Thank you. पण अजूनही पन्नास टक्केपेक्षा जास्ती प्रेक्षक असे आहेत जे आवडीने ही सिरीज बघतात, पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाहीये. तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स आणि सबस्क्राईबनी मला असेच एंटरटेनिंग व्हिडिओज पब्लिश करायला प्रोत्साहन मिळतं. या व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओवरची बेस्ट कमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये फीचर होईल. तुम्ही जे प्रेम आजपर्यंत या सिरीजला दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यापुढेही तुमच्याकडून असंच प्रेम भेटेल अशी आशा आहे. सादर करीत आहोत कथेचा सत्तावन्नावा भाग, मायाचा पहिला विमान प्रवास. मीत आणि माया वेटिंग रूममधल्या सोफ्यावर बसले. इतक्या मोठ्या वेटिंग रूममध्ये केवळ तीन चार लोकच होते. कदाचित ते देखील त्यांच्या फ्लाईटचा वेट करत असावेत असं मायाला वाटलं. त्यांचे चेहरे मायाला ओळखीचे वाटत होते. समीक्षा राऊतच्या पार्टीमध्ये त्यांना मायाने पाहिलं होतं. Good morning mister Rajadhyaksha, airport स्टाफपैकी एक मुलगी मीतजवळ येत म्हणाली. मीत सोफ्यावरील टेबलवर ठेवलेलं न्यूजपेपर वाचत होता. तुम्हाला काही पाहिजे का? स्नॅक्स, ड्रिंक्स, कॉफी किंवा अजून काही? तिने विचारलं. मला सध्या काही नको आहे, फक्त एक ग्लास पाणी घेऊन ये प्लीज, मीतने पेपर वाचतच तिला सांगितलं. इतकं छान तयार होऊन आणि मेकअप करून देखील मीतसारखा मुलगा आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाही यामुळे तिला वाटलेलं वाईट ती लपवू शकली नाही. नक्की मिस्टर राजाध्यक्ष. मॅम, तुम्हाला काही पाहिजे का? चेहऱ्यावर खोटं स्मितहास्य आणत तिने मायाला विचारलं. मला सुद्धा एक ग्लास पाणी द्याल का? मायाने तिच्याकडे पाहत विचारलं. नक्की, तुम्हा दोघांसाठी मी पाणी पाठवते, ती म्हणाली आणि तिथून निघून गेली. माया आजूबाजूला पाहत होती. तू ठीक आहेस? मीतने तिच्या कानामध्ये विचारलं. मीतच्या या प्रश्नाने ती गोंधळली. मीतने असं का विचारलं हे तिला कळत नव्हतं. ती पहिल्यांदाच एअरपोर्टवर आली आहे हे तिच्या चेहऱ्यावर दिसत आहे का असा विचार ती करू लागली. माया, तू ठीक आहेस ना? त्याने परत एकदा विचारलं. त्याच्या या वाक्याने माया भानावर आली. मीतकडे पाहत तिने होकारार्थी मान हलवली.
एक स्टाफ त्यांच्यासाठी पाणी आणि कोल्ड्रिंक्सच्या दोन बॉटल्स घेऊन आला. maya आयुष्यात आज पहिल्यांदा विमान प्रवास करणार होती. ज्या काही मोजक्या मूव्हीज तिने पाहिल्या होत्या त्यामध्ये विमान प्रवास करताना झालेला अपघात किंवा हायजॅकिंग, चोरी अशाच गोष्टी तिला आठवत होत्या. हा प्रवास जवळपास पाच सहा तासांचा होता. इतका वेळेत विमानामध्ये काही झालं तर कसं होईल याचा विचार ती करत होती. तिला वाटणारी भीती मीतला कशी सांगावी हे तिला कळत नव्हतं. मीत शांतपणे पेपर वाचत बसला होता. याला काय नेहमी असा प्रवास करून सवय असेल म्हणूनच इतका निर्धास्त आहे. त्याच्याकडे पाहत maya मनाशीच म्हणाली, काही बोलायचंय का तुला? पेपर वाचतच मीतने तिला विचारलं. कुठे काय, मी अशीच इकडे तिकडे पाहत होते. maya त्याच्याकडे न पाहत दुसरीकडे पाहत म्हणाली, तुझ्या चेहऱ्यावर दिसत आहे की तुला काहीतरी बोलायचंय. मीतने तिच्या चेहऱ्यावरची भीती ओळखली. मीत, खरं सांगू का? maya बोलू लागली. हा माझा पहिलाच विमान प्रवास आहे. मला थोडीशी भीती वाटत आहे. मायाने त्याला सांगितलं. तिच्या या वाक्यावर मीतला हसू आलं. तिच्यावर तो हसला हे पाहून तिचा चेहरा हिरमुसला. सॉरी सॉरी maya, काही घाबरू नकोस. इतके लोक रोज विमानाने प्रवास करतात, तुला घाबरायची काही गरज नाही. मीतने हसू आवरत तिला सांगितलं. हे बघ, खूप सोपं असतं. जसं आपण बसमध्ये बसतो तसं विमानात बसायचं. आणि आजकाल टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेली आहे की काही बिघाड असेल किंवा काही धोका असेल तर आधीच या गोष्टी सांगितल्या जातात. मीत तिला समजावत होता. मीतच्या शब्दांनी तिला थोडा तरी धीर आला. इतकं काय घाबरायचं, खूप लोक विमानाने प्रवास करतात. आपल्या पण विमानात असतील लोक, त्यांच्यासोबत काही वाटणार नाही. मायाने स्वतःला समजावलं. इतक्यात जॅक त्या दोघांजवळ आला. त्याने त्यांची फ्लाईट टेक ऑफ करण्यासाठी तयार आहे हे सांगितलं आणि त्या दोघांना फ्लाईटकडे घेऊन निघाला. ते एका बसमध्ये बसले आणि ती बस त्यांना विमानाच्या जवळ घेऊन गेली. बसमधून उतरून पायऱ्या चालून ते विमानाच्या आतमध्ये शिरले.
विमानाच्या एंट्रन्सवर एका एअर होस्टेसने त्यांना ग्रीट केलं. आतमध्ये शिरल्यावर पाहतो तर काय, ज्या प्रकारचं विमान मायाने आजपर्यंत मूव्हीमध्ये पाहिलं होतं त्यापेक्षा वेगळ्या प्रकारची व्यवस्था त्यात होती. फ्लाईटमध्ये अतिशय मोजक्या सीट्स होत्या. आतलं इंटेरियर पाहून मायाला ते ठिकाण एखाद्या रेस्टॉरंटसारखं वाटत होतं. एका साईडला बुकशेल्फ, दुसऱ्या बाजूला ड्रिंक्स काउंटर, सीटच्या मागच्या एरियामध्ये झोपता येतील असे दोन बेड्स. ती आत्ताच काही वेळापूर्वी ज्या वेटिंग रूममधून आली होती त्या वेटिंग रूमची जणू छोटी प्रतिकृतीच, जणू काही बेडरूमच. फ्लाईटमध्ये ते दोघे सोडून आणखी चार एअर होस्टेस होत्या, बाकी पॅसेंजर्स नव्हते. ती एक प्रायव्हेट फ्लाईट आहे हे समजायला मायाला जास्ती वेळ लागला नाही. तुझं एका अब्जाधीश व्यक्तीशी लग्न झालं आहे, माया स्वतःशीच बोलली. मीत एका सीटवर बसला, माया त्याच्या समोरील सीटवर बसली. इतक्यात त्या फ्लाईटचा पायलट त्यांच्या सीटजवळ आला आणि त्या दोघांना ग्रीट केलं. किती वेळाची फ्लाईट आहे, ते कुठल्या कुठल्या मुख्य शहरावरून जाणार आहेत, फ्लाईटचा वेग आणि अल्टिट्यूड इत्यादी गोष्टी त्याने दोघांना सांगितल्या. त्याने त्या दोघांना शुभेच्छा दिल्या आणि फ्लाईट टेकऑफसाठी तो निघून गेला. मीतने त्याचा सीट बेल्ट लावला. माया मीतच्या समोरच्या खुर्चीवर बसून तो काय काय करत आहे हे पाहत होती. मीतला काहीतरी बोलण्यासाठी तिने तिचा गळा साफ केला. मीतचं तिच्याकडे लक्ष गेलं. मी इथे बसू का? मीतच्या शेजारील खुर्चीकडे हात करत मायाने विचारलं. हां बस ना, आपण दोघेच प्रवास करणार आहोत. तुला जिथं बसायचंय तिथे तू बसू शकतेस, मीतने तिला सांगितलं. पण मला वाटतं हा तुझा पहिलाच फ्लाईट प्रवास आहे, तर तू विंडो सीटला बसावं, मीत पुढे म्हणाला. थांब, तिथेच बस, मीच येतो तिकडे. त्याने आपला सीट बेल्ट काढला आणि तिच्या शेजारील सीटवर येऊन बसला. मायाने स्मितहास्य करून त्याचे आभार मानले. सीटवर बसत त्याने सीट बेल्ट लावला. मायाला सीट बेल्ट कसा लावायचा हे कळत नव्हतं आणि तिथे असलेल्या एअर होस्टेसला विचारायला तिला लाज वाटत होती. तिने मीतकडे पाहिलं आणि त्याला इशाऱ्याने सीट बेल्ट कसा लावायचा हे विचारलं. मीतने तिला सीट बेल्ट लावायला मदत केली. सीट बेल्ट लावताना मीतचा तिच्या पोटाला झालेल्या स्पर्शाने तिच्या पूर्ण शरीरात वीज चमकली.
मीत तिला सीटबेल्ट लावून देत आहे हे तिथे असलेल्या एअर होस्टेसनी पाहिलं. हे दोघे किती क्यूट कपल आहे आणि यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे पाहून आपला सुद्धा साथीदार असाच असायला पाहिजे असा विचार तिने केला. तुला मोशन सिकनेसचा त्रास तरी नाहीये ना? मीतने तिला विचारलं. मला कसं माहीत असेल मीत, मी आज पहिल्यांदाच विमान प्रवास करत आहे ना, ती हसत म्हणाली. ते मला माहिती आहे, पण तुला सहसा प्रवास करताना चक्कर, मळमळ किंवा उलटी होत असते का? मीतने तिला विचारलं. तिने नकारार्थी मान हलवली. टेक ऑफ करण्यासाठी विमान धावपट्टीवरून पुढे सरकायला लागलं. जसा जसा विमानाने वेग घेतला तसा मायाने मीतचा हात घट्ट पकडला. तिच्या चेहऱ्यावर थोडासा तणाव मीतला दिसला. मीतचा हात हातात घेऊन ती डोळे बंद करून बसली होती. मीतने त्याच्या दुसऱ्या हाताने मायाच्या चेहऱ्याला पकडलं आणि खिडकीतून बाहेर बघण्यासाठी तिचा चेहरा त्या दिशेने फिरवला. माया, डोळे उघड आणि बाहेर बघ, मीत तिच्या कानात पुटपुटला. मायाने सावकाश डोळे उघडले. विमान हळूहळू उंचीवर जात होतं. जमिनीवरची बिल्डिंग्स, रस्ते, गाड्या आता खेळण्यातल्यासारख्या भासत होत्या. आणि समुद्र, वा, काय सुंदर दिसत होता समुद्र, निळाशार, अथांग. त्याकडे पाहून माया मंत्रमुग्ध झाली. सुरुवातीला वाटणारी भीती आता उत्साह आणि कुतूहलामध्ये बदलून गेली. माया खिडकीतून बाहेर पाहू लागली. सुरुवातीला दिसणारा समुद्र आणि त्याच्या शेजारी वसलेलं शहर आता दिसेनासं झालं. त्याची जागा आता ढगांनी घेतली. जणू काही कापसाच्या गोळ्यांमध्ये गुंडाळून त्या विमानाचा प्रवास चालू आहे असं तिला वाटू लागलं. खरंच त्या दिवशी कोर्टाबाहेर मी देवाला इतकी दूषणे देत रडत उभी होते, पण मला याची स्वप्नातही कल्पना नव्हती की पुढे माझ्यासाठी देवाने इतकं सुंदर आयुष्य लिहून ठेवलं आहे. माया विचार करू लागली. ठीक आहे, एक वर्ष का असेना, पण मीत आणि बाकी सगळ्यांसोबत जे क्षण मी जगत आहे ते क्षण आयुष्यभर मला जगायची प्रेरणा देतील. मायाला गहिवरून आलं. तिने डोळे मिटले आणि देवाचे आभार मानले. माया खिडकीतून बाहेर पाहत होती आणि मीत मायाकडे पाहत होता. तिच्या चेहऱ्यावरच्या त्या आनंदी भावांमध्ये मीत हरवून गेला. किती निरागस आहे माया, तो मनाशीच म्हणाला. त्याच्या मनात तिच्या सौंदर्याचं कौतुक आणि तिच्याबद्दल वाटणारं प्रेम.
काय प्रेम? नाही, माझं मायावर प्रेम नाहीये. तिच्याबद्दल मला फक्त काळजी वाटते आणि तिचा स्वभाव मला आवडतो. मला नाही वाटत मी प्रेमात आहे, मीतने स्वतःला समजावलं. सर आणि मॅम, तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये काय खायला आवडेल? मेन्यू कार्ड त्यांच्या पुढच्या टेबलावर ठेवत एका एअर होस्टेसने विचारलं. मायाबद्दल तो जो काही विचार करत होता ते त्यानं थांबवलं आणि मायाचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतला. त्याने मेन्यू कार्ड हातात घेतला आणि त्यातल्या काही गोष्टींबद्दल विचारणा केली आणि त्याच्यासाठी ब्रेकफास्टची ऑर्डर दिली. तुला काय पाहिजे ते सांग, मीतने मेन्यू कार्ड मायाच्या हातात देत विचारलं. एक तर हा मायासाठी पहिलाच विमान प्रवास होता आणि ते सुद्धा अशा प्रायव्हेट फ्लाईटमध्ये. यावेळी खाण्यासाठी काय मागवावे यामध्ये डोकं लावायची तिची मनस्थिती नव्हती. मीतने ज्या गोष्टी ब्रेकफास्टला सांगितल्या होत्या त्याच गोष्टी मायाने देखील सांगितल्या. थोड्याच वेळात एअर होस्टेस ब्रेकफास्ट घेऊन आली. त्या दोघांनी ब्रेकफास्ट केला. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मीत सीटच्या मागच्या एरियामध्ये असलेल्या बेडवर जाऊन पडला. त्याने हेडफोन घातले आणि बेड समोरील स्क्रीनवर काहीतरी पाहू लागला. maya परत खिडकीतून बाहेर पाहत बसली. बाहेर बघत असताना तिला कधी झोप लागली हे समजलं देखील नाही. एअर होस्टेसने मायाला झोपलेलं पाहिलं. तिने तिच्या अंगावर ब्लँकेट पांघरलं. मीतचा देखील डोळा लागला. maya, maya, मीत मायाला उठवत म्हणाला. मायाने डोळे उघडले. अंगावर पांघरलेलं ब्लँकेट बाजूला केलं. आपण काही मिनिटातच लँड करणार आहोत, मीतने तिला सांगितलं. विमान हळूहळू उंचीवरून जमिनीच्या दिशेने जात असलेलं मायाला दिसलं. जेव्हा विमान जमिनीच्या जवळ येत होतं तेव्हा खिडकीतून दिसणारं दृश्य आणखीनच आकर्षक वाटत होतं. पहिल्यांदा दाट हिरवी झाडी आणि समुद्र, निसर्ग असलेल्या बेटांचं दर्शन मायाला झालं, जिथे समुद्राची निळाई आणि जंगलाची हिरवाई यांचा सुंदर संगम झाला होता. जणू निसर्गाने आपल्या कुंचल्याने रंगवलेलं ते एखादं चित्रच होतं. जसं जसं विमान खाली उतरू लागलं तसं तसं सिंगापूरचं आधुनिक शहर स्पष्टपणे दिसू लागलं. उच्चभ्रू गगनचुंबी इमारती, सुंदरपणे बनवलेले रस्ते आणि विमानातून दिसणारी प्रेक्षणीय स्थळे maya चकित होऊन बघत होती. शहराच्या पार्श्वभूमीवर पसरलेला विस्तीर्ण समुद्र आणि त्यात तरंगणारी जहाजं हा खूपच भव्य देखावा होता.
सिंगापूरचं बंदर, त्यातील जहाजं आणि किनारपट्टीवरील आकर्षक निसर्ग विमानातून खूपच मोहक वाटत होती. शहराच्या हळूहळू जवळ येत असताना निळसर आणि सोनेरी सूर्यप्रकाशाच्या छटांमध्ये चमकणाऱ्या इमारती आणि शांत समुद्रावर पडलेल्या सूर्यप्रकाशाच्या प्रतिबिंबाचा अनुभव घेताना मायाच्या आनंदात अधिकच भर पडत होती. विमान जसं जसं लँडिंगच्या जवळ येत होतं तसं सिंगापूरचा आधुनिक, गतिमान आणि आकर्षक परिसर त्यांच्या स्वागतासाठी सज्ज असल्यासारखा तिला भासत होता. हे शहर त्याच्या अद्भुत दृश्यांसह त्यांच्या जीवनात एक नवीन आणि रोमांचक अध्याय सुरू करण्यासाठी तयार आहे की काय अशी भावना तिच्या मनामध्ये येऊन गेली. तू ठीक आहेस ना? मीतने तिला विचारलं. त्याच्या वाक्याने माया भानावर आली. मायाने होकारार्थी मान हलवली आणि मीतकडे पाहून स्मित हास्य दिलं. इथे येऊन ती खुश आहे हे मीतला तिच्याकडे पाहून जाणवत होतं. चल. मीत सीटवरून उठून उभा राहिला. मायाने देखील तिचा सीट बेल्ट काढला आणि ती देखील उभी राहिली. फ्लाईटच्या बाहेर पडताना तिथल्या एअर होस्टेसनी त्या दोघांना सेल्फीसाठी विचारलं. त्या एअर होस्टेससोबत मीत आणि मायानी फोटोज काढले. मायाला सेलिब्रिटी असल्याची भावना आली. फ्लाईटच्या बाहेर त्यांची वाट पाहत असलेल्या बसमध्ये ते गेले. मीत, आपल्या बॅग्स? मायाने विचारलं. आपल्या बॅग्स आत्तापर्यंत आपल्या कारमध्ये ठेवल्या गेल्या असतील, मीत हसत म्हणाला. त्या दोघांना एअरपोर्टच्या बाहेरपर्यंत सोडण्यासाठी एक स्टाफ त्यांच्या सोबत होता. बसमधून उतरून मीत एअरपोर्टच्या एक्झिटकडे चालू लागला. त्याच्या स्पीडसोबत आपल्या चालण्याची स्पीड मॅच करण्यासाठी मायाला जवळपास पळावंच लागत होतं. एअरपोर्ट एक्झिट गेटच्या बाहेर असलेल्या वेटिंग रूममध्ये ते गेले. त्यांच्या आजोबांच्या वयाचा एक व्यक्ती तिथे त्यांची वाट पाहत बसलेलं त्यांना दिसलं. हे नक्कीच मार्क एथन असतील, मीत मायाच्या कानात पुटपुटला आणि लगबगीने त्याने मायाचा हात हातात घेतला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.